सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. कालचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. काल होती वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हटलं तर आपल्या स्त्रियांसाठी सणापेक्षा काही कमी नसतो. त्या दिवशीचा दिवस म्हणजे आपल्या सर्वच लेडीजसाठी खूप स्पेशल असतो. सर्वजण साज शृंगार करतात, सौभाग्य अलंकार घालून वटवृक्षाची पूजा करतात आणि फोटोशूटही करतात. तर इथं माझी सर्व काही तयारी झालेली आहे. मला ही बॉटल ग्रीन कलरची साडी नेसायची आहे आणि सर्व काही अलंकार मी इथे काढून ठेवलेले आहे. तर हे घालून मस्त आता रेडी होणार आहे. त्यानंतर मग मी तुम्हाला माझा लुक दाखवेल. पूजेचं ताट पण तयार करून ठेवलं. ज्या पण वस्तू लागतात वटवृक्षाच्या पूजेसाठी त्या सर्व काही मी ताटात ठेवल्या. आज मार्केटमध्ये काही मी गेली नाही, मिस्टरांनाच सांगितलं होतं हार, फुलं, आंबा आणि काही पूजेच्या वस्तू आणायला, तर ते घेऊन आले. माझी पण तयारी झालेली होती. सर्वात आधी आता गणपती बाप्पांसाठी हार आणलेला होता, तो हार घातला, त्यांचीही पूजा करून घेतली. सकाळी देवघरातील देवांना पण आंघोळ घातलेली होती, त्यांचीही पूजा झालेली होती. आज पौर्णिमा असल्यामुळे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं, मंगल कलश असेल देवघरातील तर त्यातलं पाणी बदलायचं, तांदूळ असतात ना ते ठेवलेले ते तांदूळ पण बदलायचे आणि पूजा करून घ्यायची.
आल्या लवकर, अगं कधीची तुझी वाट बघतोय मम्मी.
अगं माझं पण आवरलंय. आता सर्वांना माझा लुक दाखवते. पूजा खूप सुंदर दिसते आणि ऋतू पण खूप भारी दिसताय, दोघी पण छान दिसताय.
चला.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता वाजले 12, 12:30 वाजले. माझी तयारी झाली आहे आणि मी ही साडी नेसली आहे बॉटल ग्रीन कलरची, काचेच्या बांगड्याही घातल्या आणि माझा मेकअप लुक घरच्या घरीच आवरलंय मी.
छान दिसतंय.
हेअरस्टाईल घातली. कशी दिसते?
मस्त मस्त.
छान दिसते ना? सर्व तयारी झाली, पूजेचं ताट पण तयार आहे, तिकडे किचनमध्ये असेल. पूजा ऋतू पण आलाय. आता आम्ही निघतो बाहेर, वट वृक्षाजवळ जायचंय पूजा करायला. तर तिथे जाऊन तुम्हाला सर्व काही दाखवते मी. चला चला, माझं ताट पण रेडी. आज पाऊस नाही, खूप ऊन आहे.
पण हवा आहे बाहेर.
हवा खूप आहे. चला. बापरे, खूप गर्दी आहे का? हे कोणाचे? तुमच्या दोघींचे ताट आहे का?
छान दिसते ही साडी पूजा.
हा ना, पण लय फुगली आहे.
फुगली आहे.
आणि हवेने उडती पण आहे.
अगं मग हवा असणारच आहे. छान आहे, छान आहे. आम्ही ना तयार झालोय, पण तिथे खूप गर्दी आहे. सर्वजण पूजा करताय आणि जरा वेळ थांबलो आम्ही इकडे बाजूला. त्यांची पूजा झाल्यावर मग आम्ही पूजा करू, कारण तिथे जागा नाही ना जायला, उभं राहायला. मावशी, प्रियंका, साक्षी नाही दिसत तुम्हाला? तर त्या सर्वजण पूजा करताय. आमच्या घरासमोरच हे खूप मोठं वडाचं झाड आहे आणि तिथेच देवीचं मंदिर पण आहे. बाहेरचा परिसर खरंच खूप छान वाटत होता आणि आज मी भरपूर अशा काचेच्या बांगड्या हातात घातल्या ना, तर मलाच माझा हात खूप भारी वाटत होता. चला आता थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर आम्ही इथे पूजेला आलो. सर्वात आधी गणपती बाप्पांची स्थापना करायची, तर 2 विड्याची पानं मी ठेवली. त्यावरती सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक सर्व काही ठेवायचं. 1 रुपयाचं नाणं पण ठेवलं. आधी सुरुवातीला थोडंसं जल अर्पण करायचं, त्यानंतर दूध पण आणलेलं होतं, दूध अर्पण करायचं, पुन्हा जल अर्पण करायचं. कोणतीही पूजा करण्याच्या आधी आपण गणपती बाप्पांची स्थापना करून पूजा करायची असते. आपल्या पूजेच्या साहित्यामध्ये ह्या वस्तू असल्याच पाहिजे. हळदी, कुंकू, अक्षदा वाहून, फूल वाहून पूजा करून घ्यायची. त्यानंतर वटवृक्षाची पूजा करायची. सुरुवातीला पाणी, नंतर दूध, नंतर जल असं अर्पण करायचं. पंचामृत केलं तरीही चालतं. हळदी कुंकू लावून वटवृक्षाचीही पूजा करून घ्यायची, फूल व्हायचं आणि फळ म्हणून आंबा असतो ना, या सीझनमध्ये आंबे येतात मार्केटला, तर आंबा म्हणून फळ ठेवायचं. वटवृक्षाची पूजा का करतात हे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, सांगायची काही गरज नाही. पण वडाच्या झाडाखाली सत्यवानाचे प्राण सावित्रीने आणले होते यमाकडून, त्यामुळे वटवृक्षाची पूजा करतात. आपल्या नवऱ्याला आयुष्य वाढावा आणि 7 जन्म आपल्याला हाच नवरा मिळावा, त्यामागचं हे कारण आहे, म्हणून आपली ही श्रद्धा असते आणि त्यामुळे आपण वटवृक्षाची पूजा करतो. आज पूजाने पण वटवृक्षाची पूजा केली, पण तिने फेऱ्या नाही मारल्या, कारण खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या आणि त्यांनी पण एका ब्राह्मणांना विचारलं होतं, तर ते पण बोलले की फेऱ्या मारायच्या नाही आहे, फक्त तुम्ही पूजा करू शकता, म्हणून तिने फक्त पूजा केली. सर्वात शेवटी आरती करायची होती, पण देवा काही राहत नव्हता, तर आम्ही खालीच कापूर लावून ठेवलेला होता आणि अगरबत्तीने आरती केली. त्यानंतर मग आता वटवृक्षाला आहे ना 7 फेऱ्या मारायच्या असतात. तर जेव्हा आपण दोरा लावतो ना त्यावेळेस गाठ मारायची नाही, तिथे फक्त पिळा द्यायचा आणि फेऱ्या मारायच्या.
भगवती देवी आईची पण पूजा करून घेतली. त्यानंतर आता ऋतू सर्वांची ओटी भरते. लग्नानंतर पूजाची ही पहिली वटपौर्णिमा, पण तिला प्रेग्नन्सीमध्ये ना ओटी भरायला चालत नाही, त्यामुळे तिने कोणाचीच ओटी भरली नाही. मग ऋतूनेच सर्वांची ओटी भरली. वटपौर्णिमा म्हणजे आपल्या सर्व सुवासिनींसाठी सौभाग्याचाच दिवस असतो. त्या दिवशी सर्वच लेडीज छान छान मस्त साड्या नेसून तयार होतात. कोणी पार्लरमध्ये जातं, कोणी घरी मेकअप करतं. एकमेकींना हळदी कुंकू लावून एकमेकींची ओटी भरून पाया पडतात, आशीर्वाद घेतात मोठ्यांचे. आणि हा दिवस खरंच खूप छान वाटतो ना. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण जे आपले सणवार असतात ना, ते खूप उत्साहाने मोठ्या मनाने साजरे केले पाहिजे. प्रियंका पण आलेली होती. मोठी बहीण काही दिसत नाही, कारण ती ना पूजा केल्यानंतर लगेच घरी निघून गेली. तिला थोडं काम असेल, त्यामुळे ती नाही थांबली जास्त वेळ इथे. मग आम्ही सर्वांनी एकमेकींसोबत इथे फोटोशूट पण केलं, कारण कोणताही सण म्हटलं ना तर आपण फोटो काढल्याशिवाय काही राहत नाही. लग्न असो किंवा काही फंक्शन असो, कार्यक्रम असो, सर्वजण छान मस्त तयार होतात आणि फोटो वगैरे काढतात. तर आम्ही पण इथे खूप फोटो काढले. या ताई पण आमच्या शेजारीच राहिला आहे, पण त्या नात्याने माझ्या नणंदबाई लागतात. तर मग त्यांना पण हळदी कुंकू लावलं मी आणि त्यांच्याही पाया पडली.
खूप छान झालंय आज आमचं वटपौर्णिमेचं
पूजा.
वाकू नको, वाकू नको.
तिला वाकायला प्रॉब्लेम होता आता.
वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारल्या सात, चंद्रकांतरावांसोबत बांधली मी जन्मजन्मीची गाठ.
वा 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 वा, छान आहे, छान आहे. आवडलं, आवडलं. <laughs> आज किती अॅनिव्हर्सरी तुमची?
आमची आज मला वाटतं 27.
बापरे, 7-7 झाले, जाऊ दे.
27 वर्ष झाले पूर्ण.
हा का, पार्टी का आम्हाला काही?
खूप छान झाली आजची पूजा. पार्टी कसली पार्टी?
<laughs> उपवास आहे.
पार्टी देऊ संध्याकाळी, तुम्ही या घरी.
Okay, okay.
त्या वृक्षामुळे धरती पण वाचते एकदम. काय होतं?
ए, असं नाही, असं नाही बाई, असं नाही, पाठ करून का?
<laughs>
हा, बोल.
वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, गणेश रावांचं नाव घेते, त्यांच्यासोबत वाटतो मला स्वर्ग.
ठीक आहे, ठीक आहे. गणेशराव कधी येत आहे मग?
आता तिकडं.
वटपौर्णिमा सण आहे सुवासिनीसाठी एकदम खास आणि संदीप
विसरू नको, विसरू नको, नीट नीट.
वटपौर्णिमा सण आहे सुवासिनीसाठी मोठा खास. पहिल्याच भेटीत संदीपरावने जिंकले माझे मन. नाही ग, काहीतरी जुळलं नाही.
ए बाई, असं नाही ग.
उबाळ्यांची लेक.
ए, हे खूप वेळा ऐकलंय, हे खूप वेळा झालं बाई.
हे छान आहे, पण माझं पाठ आहे. तीनात फाशी आंबेकरांची भाजी, चारात मूग गणेशरांची सून, पाचात पाणी, संदीपरावांची राणी.
आम्ही सर्वांनी छान छान उखाणे घेतले. त्यानंतर मग फोटोशूट चालू झालं आमचं. आज मिस्टर काही घरी नाही, कारण सकाळी सकाळी ते लवकर शेतात निघून गेले. आमच्या भुईमुगाच्या शेंगा काढायचं काम चालूच आहे, त्यामुळे मग ते काही घरी नव्हते. नाहीतर मग ते असल्यावर मी त्यांना पण बोलवत असते फोटो वगैरे काढायला माझ्यासोबत.
सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके. एक जांभळी, एक निळी, मोरपंखी, छान झाले कलर. पूजा झालेली आमची, फोटोशूट पण झालं. मी चालते घरात आता. ह्या फोटो काढता इथे दोघी जणी, ऋतू, पूजा.
आपलं ताट घेऊ दे मम्मी.
हा.
नाही का, ताटासोबत फोटो काढ माझा.
चालत बाई. झाली का आंघोळ?
झालं बा, झालं फ्रेश आता.
सकाळपासून गेले होते, परत आल्यानंतर पाया पडते आता. चांगला आशीर्वाद द्या. सकाळी सकाळी मिस्टर आहे ना काही गडबडीमध्ये निघून गेले होते, माझं आवरलेलं नव्हतं. म्हटलं आल्यानंतर पाया पडू, तर मग शेतातून येता येता त्यांना 6, 6:30 वाजले. आता आले आणि फ्रेश झाले, आंघोळ वगैरे झाली त्यांची. चला आता मी पण साडी वगैरे चेंज केली, दुपारी मेकअप केला होता. पण आता मी चालली आहे पूजाच्या ऋतूच्या घरी, कारण त्यांच्या सासूबाई आणि पूजाचे मिस्टर यात्रेला गेले होते ना, तर ते आता घरी आले. तर म्हटलं चला थोडंसं त्यांना भेटून येऊ. त्यानंतर मग संध्याकाळचा रात्रीचा स्वयंपाक बनवायचा आहे. चला, राहुल जिमला गेलेला आहे.
चला.
चला आमच्यासोबत तुम्ही पण.
पूजाच्या सासूबाई आणि पूजाचे मिस्टर ते आलेले होते यात्रेवरून, तर म्हटलं चला 5-10 मिनटं त्यांना भेटून पण येऊ. आणि इथे आल्यानंतर मग त्यांच्याशी भरपूर साऱ्या गप्पा झाल्या. त्या खूप काही सांगत होत्या, तिकडचं वातावरण, तिकडचं खाणंपिणं, गरमी खूप होती ना, त्यामुळे थोडासा त्यांना त्रास झाला. पण दर्शन वगैरे त्यांची व्यवस्थित झाली कामाख्या देवी मातेचं आणि गंगासागर, जगन्नाथपुरी बऱ्याच ठिकाणी ते फिरून आले आणि जरा थकलेले दमलेले पण होते.
काय स्पेशल केलंय आज?
आज खूप काही काही आहे.
तुमचं हे बंद झालंय?
नाही, आम्ही चालूच.
केलंय ना, करायचंय ते.
अगं एवढे पदार्थ करतोय ना, तर कॅमेरा चालू करायला आणि बंद करायलाच वेळ नाही आमच्याकडं.
आहे ना.
किती पदार्थ केले, काय काय बनवलंय?
मेथीची भाजी, जिरा राईस, वरण भात, त्याच्यानंतर भजे करायचे, काजू पनीर मसाला करायचंय.
नंतर काजू पनीर मसाला, जिरा राईस, चपाती.
बापरे,
हा.
एवढं सर्व करताय तुम्ही?
हो मग आता सासूबाई आणि गणेश भाऊ खूप दिवसातून आले, बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळा आलाय ना, त्याच्यामुळं.
मग त्यांना असं
त्याच्यात काजू पनीर, काजूची भाजी करायची, तर आता ते अजून पनीर पण आणायला गेले.
तेच सांगत होते. काजू पनीर एकत्र करायचे का?
हा, मग आता तेच करायला लागल.
ठीक आहे, करा करा.
थांब ना तू जेवायला.
नको नको, आता मी पण मला स्वयंपाक करायचा आहे अगं, नको.
आता थांब
दर दही पण आणलं.
दही कशाला आता?
दही होत.
या दोघी तुम्हाला दमवून घेतील बर का, ये आणा ते आणा.
हा, मग काय आता काय आणावंच लागणार. ए, पनीर नको करू, त्याच्यात टाकायचं थोडस.
काजू काजू
काजू मध्ये पनीर.
चला, तुम्हाला काजू आणि त्यांना पनीर, त्यांना काजू यांना पनीर असं आहे.
मसाला आहे तुमच्यासाठी स्पेशल.
कारण की पनीर खाऊन बोर झाले.
तुम्हाला तिकडे पनीर भेटत होतं का?
हा, नुसतं पनीर, तिकडे नुसतं पनीर होतं.
हा का?
तो ओरिजिनल होतं का डुप्लिकेट होतं काय माहिती.
हो, पण आमचं पनीर खूप भारी केलं होतं त्या दिवशी का ग?
पण लय
हो, तुम्ही खरंच मिस केलं, लय भारी झालं होतं.
त्या दिवशी तुम्ही खाल्लं नाही, आम्ही लय भारी केलं होतं.
मग मग म्हणजे व्यवस्थित करा परत.
हो, असं काय म्हणताय?
पनीरचं आता डोकं झालं.
थांब, पनीर काढून देतो.
तुम्ही पनीर काढून घ्या, ते 100च ग्रॅम आणलेलं आहे फक्त.
आम्हाला काढते मी.
खूप छान आहे ना?
हा, थांब आणते.
पूजाला आणलाय गणपती त्यांनी. <laughs> हरिदीचा आहे त्या म्हणताय <laughs> तुला अजून एक गणपती बाप्पा.
म्हणजे मला अजून एक माझ्याकडे ओरिजिनल गणू आहे.
अगं पण पूजाकडे ओरिजिनल गणू आहे, त्याचं काय?
अगं ओरिजिनल आहे, पण आम्हाला वाटलं आमच्या घरात बाळ येणार आहे, जाऊ द्या चला, आतापासूनच तयारी करून तरी देवाच्या तिथे गेलो,
बाळ यायच्या बाळ नाही,
हा.
म्हटलं काय घ्यायचं, आपल्या घरात जर बाळ असतं तर आपण घेतलं असतं, म्हटलं जाऊ द्या आता आपल्या घरात येणारच नाही.
बाळ यायच्या पहिले बाळ यायच्या पहिले बाळाला गणू आणला, बसलेला गणू, हत्ती हत्ती आणला काय?
अरे वा, हत्ती आहे, हत्ती आहे, हत्ती.
हे बघ कसं पाय
आणि हा माझ्या गण.
दाखव, हे बघ, हे देख, दोघो भाई भाई.
अरे वा, छान आहे ना?
ये
आहे का ना भाई भाई का?
हा हत्ती नाही ना कोण?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, असं असं बसवायचं त्याला.
मग हातीची सोन गणपती बाप्पाला बसवली,
हा भोले बाबांनी त्रिशूल फेकून गणू बापाचं तोंड तुटलं होतं आणि हत्तीचं तोंड
मग हातीचं बसवलं
तुला कोणी सांगितलं पण?
मी राहती.
तू बघत राहते कशावरती, कार्टून वरती?
म्हणून मी हत्ती आणला.
मध्ये.
अच्छा अच्छा.
तिला सर्व माहिती बघा, एवढी छोटी तरी.
कपू मामाला हसायचा, कपू मामा म्हणे.
पूजाच्या घरी पण आम्हाला आग्रह केला होता जेवणासाठी, पण घरी मला देवांसाठी नैवेद्य बनवायचा होता आणि उपवास पण सोडायचा होता, म्हणून मग मी घरी आली.
सर्व काही स्वयंपाक झाला आहे माझा. मुगाची डाळ बनवली, शेंगदाण्याची चटणी, भात, चपात्या. आता मी आहे ना जेवण करून घेते, कारण 3 दिवसापासून उपवास आहे, त्यामुळे थोडंसं माझं डोकं पण दुखतं आहे, ॲसिडिटी झाली असं वाटतंय मला. थोडंसं खाल्ल्यानंतर मग मेडिसिन वगैरे घेते डोक्याची. चला, त्यानंतर पूजा आणि ऋतून ते पण येणार आहे. लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेशन करायचा आहे, तर तोही व्हिडिओ बघा, म्हणजे आता थोड्या वेळाने करू आम्ही, तेव्हा बघा. भात आणि ही शेंगदाणा चटणी बनवली.
काय म्हणते, झालं का झोपा?
झोपली होती मी.
उठली आहे बघा, केक आणलेले दोन दोन. आणि मम्मी पप्पा फुल झोपत होते, त्यांना उठून दिलं. आता आता अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन करायचंय. थोडंसं लेट झालं कारण मिस्टर गंगासागरवरून आत्ताच आले.
हा, मीच बोलले होते निवांत या.
त्यामुळे मग म्हटलं जेवण खावण करू. त्यांचा पण थोडासा आराम झाला, आंघोळ पण बाकी होती, फ्रेश वगैरे झाले, सगळं आवरलं, मग आम्ही निवांत आलो.
ठीक आहे ठीक आहे, चला घेऊ केक कापून. मी पण झोपली होती, 11:15 वाजले.
मी बी असंच करायचं, असंच फोन करायचं मी.
त्यांनी सगळं शूट घेतलंय तिकडचं.
हा का, अरे वा.
असं करायचं, असं करायचं, परत नंतर लगेच असं करायचं.
मग एक तुम्ही ना सर्व दाखवा,
एक्सपर्ट झाले असेल 10 दिवसात ते.
नाही नाही, एक्सपर्ट नाही झालं पण मग.
आम्हाला पाहायला मिळेल तुम्ही काय काय बघितलं ते.
हा,
लवकर टाका.
खूप भारी भारी काढलंय मी सगळं.
हा ना,
हा,
दाखवू आता एक एक का हो?
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
लोकांना प्रॉपर इन्फॉर्मेशन द्यायचे मला खास.
हां
म्हणजे असं तुमच्यासारखं नाही घेतलं असं प्रॉपर नाही का, सगळं असं बारीक नारीक शूट नाही असं एवढं,
म्हणजे आउट ऑफ गेल्यावर कसं असतं, कसं नाही.
हां, मेन मेन.
पण मग हा मेन मेन आणि बेटर घेतले.
ठीक आहे. पूजा केक काढ ना ते बॉक्समधले. एक केक पूजाने आणला आहे आणि दुसरा आहे ना माझ्या नणंदबाईने घ्यायला सांगितलं पूजाला, त्यांनी माझ्यासाठी आणि त्यांच्या भावासाठी, आमच्या दोघांसाठी पूजाच्या आत्याने घ्यायला सांगितलं होता. काढ ना.
मॉम अँड डॅड, हा माझा केक आहे.
आणि चॉकलेट मिक्स. असे का ठेवले? असे ठेव ना असे.
हा ठेवते ना मी, सरकवते ना.
एक तुला एक त्यांना, <laughs> दोन वेगवेगळे.
थांब एक सेकंड.
नाव पुढं घेतले.
हे केक पडत बर का.
नाही ना, ठेवा.
तू अगं तू बॉम्ब बॉम्ब नाही फुट.
ए.
तो फुटत नाही.
काय ग?
दे इकडं, मी लावते.
हा, हॅपी अॅनिव्हर्सरी काय सेलिब्रेशन नाही, कॉंग्रॅच्युलेशन नाही म्हणत, हॅपी अॅनिव्हर्सरी.
हॅपी अॅनिव्हर्सरी. ए, तो फुटला नाही, मला भीती वाटली होती. मला वाटलं असं फुटेल की नाही, त्याच्यामुळेच भीती वाटली होती.
तो एकदा फुटला होता ना असा फटा,
दरे.
एक फुटला होता.
आज आमचा 27वा लग्नाचा वाढदिवस. सकाळपासून खूप साऱ्या ताईंनी भरभरून कमेंट्स केलेले आहे, खूप साऱ्या शुभेच्छा दिलेल्या आहे आम्हाला आणि सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. सर्वांना thank you. चला या आमचा केक खायला या.
केक खायला.
कॉर्नेटो फ्लेवर, व्हॅनिला आणि चॉकलेट फ्लेवर असे दोन केक आणलेले आहे.
छान आहे.
तुझ्या लक्षात होतं का पण?
माझ्या लक्षात काय नव्हतं.
ते अरे
अॅनिव्हर्सरी.
मग नाही नव्हती लक्षात. तुम्ही दरवर्षी मिस्टर उठल्या उठल्या लक्षात आणून देतात.
सो सध्या
इकडे उलट
विसरून जात राहत रे.
सध्या तू कामात आहे जास्त.
इकडे उलट आहे माझं.
नाही, माझ्या लक्षात राहतच नाही, त्यांच्याच लक्षात राहत.
मग मम्मीला कामच एवढं राहतं घरामध्ये.
मग ती विसरून जाते.
अरे मी झोपातून उठल्या उठल्या तिला बोललो, म्हणजे ती उठल्यावर बोललो.
पावर किती लक्षात आहे.
म्हटले आजचा दिवस पण छान आहे, वटपौर्णिमा पण होती आणि लग्नाचा वाढदिवस एकाच दिवशी आला ना, खूप भारी वाटलं.
हम्म.
कसे गेले मग 27 वर्ष?
छान गेले, छान गेले.
माईक येतो.
माईक येतो, माईक आहे.
मला वाटलं अशी टक्कर देते का काय मला. छान गेले. तर
पुढचं अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन तुझ्या नातू किंवा नातीसोबत राहील.
हा बाई, हा आम्ही छान मस्त करू सेलिब्रेशन.
हा, तेव्हा ते मध्ये बसेल तुमचा.
चला आता केक खात, आता तुम्ही पण केक खायला घ्या आणि व्हिडिओ इथेच संपवते.
चला चला, सगळ्यांनी केक खायला या.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.